जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवर. आणि मित्रांनो, मी तुम्हाला पहिलेपासून बोलत आलेलो आहे, टेन्शन घेऊ नका. जरी तुम्ही या वर्षी कोणत्या ना कोणत्या कारणास्तव पोलीस भरतीच्या स्पर्धेतून बाहेर पडालेले असाल, मग ते पावसामुळे असेल किंवा इतर कोणत्याही कारणामुळे असेल, तुम्ही कोणत्या ना कोणत्या कारणामुळे जर पोलीस भरतीच्या स्पर्धेतून बाहेर पडाले असाल तर तुम्हाला आणखी चान्स भेटणार आहे. काळजी करायचं नाही. आणखी एक महाराष्ट्रातील सर्वात मोठी पोलीस भरती निघायला तयार आहे. याबद्दल डिटेलमध्ये आपण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. असेच अपडेट तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून भेटत राहतील. त्याच पद्धतीने मित्रांनो, नवीन पोलीस भरती, येणाऱ्या पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने डेली लाईव्ह लेक्चर चालू आहेत. ज्या विद्यार्थ्याला जॉईन करायचं आणि लवकरात लवकर ऑनलाईन बॅच जॉईन करून घ्या मित्रांनो. स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क साधा. लक्षात घ्या, जबरदस्त दररोज लाईव्ह लेक्चर, दररोज 25 मार्काची टेस्ट, वीकली 100 मार्काचा पेपर, जे ऑफलाईनला होतात तेच ऑनलाईनला मटेरियल आम्ही डेलीच्या डेली देतोय. त्यामुळे या परीक्षेला तुम्हाला 100% फायदा होणार आहे मित्रांनो. आणि लाईव्ह लेक्चर तुम्ही किती पण वेळा बघू शकता, ते लेक्चर रेकॉर्ड पण होऊन जातात, किती पण वेळा बघू शकतात. 6 महिन्याचा बॅच आहे, लवकरात लवकर जॉईन करून घ्या. लक्षात ठेवा, तुमचा एक ना एक रुपया या कोर्सच्या माध्यमातून वसूल होऊन जाणार आहे. तर बघा मित्रांनो, नाराज व्हायचं नाहीये, टेन्शन घ्यायचं नाहीये. येणाऱ्या पोलीस भरती लवकरच येणार आहे. बघा, अजून मुंबईचं पोलीस भरतीचं मॅटर संपलेला नाही, अजून पुण्याचं पोलीस भरतीचं मॅटर संपलेला नाही, तो लोक दुसरी पोलीस भरतीची तयारी झाली आणि होणारच मित्रांनो. बघा, पोलीस शिपाई भरती 2024 साठी निघणार आहेत. वर्ध्याची जागा आली बघा, पोलीस शिपाईच्या 33 जागा आहेत वर्ध्यामध्ये. रिक्त पदांचा अहवाल मागवणं सुरू झालेलं आहे भाऊ, तयारीला लाग. यावर्षी झालं ते झालं, यावर्षी तुला पावसाळ्यात ग्राउंड द्यायची वेळ आली, पण आता येणाऱ्या भरतीमध्ये उन्हाळा एकदम मस्त हिवाळा आणि उन्हाळा सापडणार आहे, झकास ग्राउंड द्यायचं. त्याच्यानंतर बघा, सोलापूरमध्ये सुद्धा पोलीस शिपाईचं रिक्त पदांची जाहिरात आली बघा, या ठिकाणी सुद्धा 43 पदं आहेत. रायगडचा आजच निकाल लागला रे भाऊ, त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचा होता, पण काय एवढा अपडेट आलाय की कोणावरती व्हिडिओ बनवावं आणि कोणावरती सोडावं ते समजना झालंय. रायगडच्या सुद्धा 51 जागासाठी जाहिरात आलेली आहे. त्याचबरोबर अमरावती शहर पोलीसचा सुद्धा 43 ही जागा आलेली आहे. वरील सर्व पोलीस घटकात चालक पोलीस शिपाई रिक्त पदे नाहीत. म्हणजे या ठिकाणी जे काही अपडेट आलेले आतापर्यंत या ठिकाणी चालक पदासाठी नाहीये, फक्त शिपायासाठी आहे. म्हणजे हे मित्रांनो कोणत्या कोणत्या भागामध्ये रिक्त जागा किती आहेत त्यांचा अहवाल मागवण्याचं काम चालू झालेलं आहे. याच्यावरून तुम्हाला कळालं असेल की भाऊ हालचाली भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, जागा किती असल्या, किती पोलीस भरती झाले तर कॉम्पिटिशन तेवढंच राहणार आहे. लक्षात घ्या, कॉम्पिटिशन तेवढंच राहणार आहे. चालू वर्षी काय झालं, 17,000 पदाची पोलीस भरती झाली आहे ना, म्हणजे चालू आहे अजून संपली पण नाही, 17 पेक्षा जास्त. आणि फॉर्म सुद्धा किती होते, 17 लाख फॉर्म होते भाऊ. किती फॉर्म होते, 17 लाख होते. आता या वर्षी जरी जागा 9000 प्लस असेल, कोणी म्हणतंय 9000, कोणी म्हणतंय 12,000, दोघांपैकी काय पण आपल्याला द्या, काही फरक पडत नाही, पोलीस भरती निघाला पाहिजे, हा महत्वाचा भाग आहे, का नाही. मग आता मला सांगा, 17,000 पद आणि 17 लाख फॉर्म याच्यातले पोलीस किती होणार, 17,000च होणार. मग जवळपास 16,83,000 हे विद्यार्थी कुठे आहेत भाऊ, नोव्हेंबर पोलीस भरतीला आहेत. याच्यातले 90% पोलीस भरतीला देणार आहेत भाऊ. किती टक्के, 90% परत पोलीस भरती देतील. आणि या भरतीला त्यांना अनुभव आलाय, काय आलाय, अनुभव आला. आता पुढच्या भरतीला ते कसं करणार, ते जोरदार तयारी करणार. आपल्याला वाटतं अरे यार आता तर भरती झाली, 17,000 पोरं लागून गेले, हुशार हुशार पोरं लागले, आता आपलाच नंबर आहे. भाऊ पोरं लय बेकार आहेत ते, एक एक दोन दोन मार्काने राहणारे पोरं जवळपास 2 ते 4 लाख आहेत. जे पोरं एक एक दोन दोन मार्काने तीन तीन मार्काने राहून गेलेत. काही पोरांचं लेखी 90 आहे भाऊ, 90 प्लस कधी पण, पण ग्राउंडची मिनिट जास्त लागल्यामुळे ते बाहेर पडले. कोणाला 36 आले तरी पण ग्राउंड मध्ये बसला नाही, 38 आले ते पण ग्राउंड मध्ये बसले नाही. आणि हे पोरं काय करणार आता, ग्राउंडची जबरदस्त तयारी करणार. लक्षात घे, हे तयारी केलं 90चा पेपर हाणता येते आरामात. मग कोणाचं काम होणार, यांचं काम होणार. म्हणून हलक्यात घेऊ नका. काही काही पोरं लई शाणे आहेत, जाऊ दे साला या वर्षी नाही झालं, पुढच्या वर्षी भरती निघेल तेव्हा मी बघेल, तेव्हा मी करू, अजून खूप टाइम आहे भाऊ. मागच्या भरतीला पण तेच झालं, अजून टाइम आहे, टाइम आहे, टाइम आहे. आली भरती गेली भरती, धड तुझा तुला ग्राउंड मध्ये पण बसता आलं नाही. आता या वर्षी पण तसंच होणार.
बोलता बोलता भरती कधी येऊन जाईल ते कळणार पण नाही. बोलता बोलता ग्राउंड परत एकदा कधी येईल तेही कळणार नाही. त्यामुळे तयार राहा. लक्षात घे, आजपासून एकही दिवस वाया जाणार नाही. या गोष्टीकडे लक्षात घे आणि येणाऱ्या पोलीस भरतीची जोरदार तयारी करा. बाकी तुम्ही खूप समजदार आहात, तुम्हाला सर्व काही समजतं, म्हणून तयारीला लागा, कोणाच्या नांदी लागू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.